नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भाजपचे जे IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी काल दुपारी 12 वाजता साधारण एक ट्विट केलेलं आहे आणि हे ट्विट अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यात त्यांनी काय म्हटलंय ते आपण वाचून बघूया आधी. A new US report reveals that after the May India-Pakistan conflict, China launched a full-fledged disinformation campaign to sabotage the sale of French Rafale jets and promote its own J-35 jets using fake social media accounts and AI-generated images of fabricated Rafale debris. But here is the real question. The question त्यांनी काय विचारलंय तो एक दोन मिनिटात आपण वाचूया. US congressional committee आहे आणि तिचा जो परव्ह्यू आहे त्या परव्ह्यू मध्ये US China economic आणि इतर सिक्युरिटीची जी काय सगळी मॅटर्स आहेत त्याच्यावरती बेस्ड रिलेटेड हा सगळा US China economic and security review कमिशनचा हा रिपोर्ट आहे. हा नवा रिपोर्ट आहे 2000 नोव्हेंबर 2025 मध्ये, म्हणजे नुकताच आलेला आहे. आणि या रिपोर्टचा हवाला देऊन अमित मालवीय यांनी हे ट्विट केलेलं आहे. त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे रिपोर्टचा हवाला देऊन की चीनची जी डिसइन्फॉर्मेशन सगळी मशिनरी आहे, डिसइन्फॉर्मेशनचा अर्थ काय तर चुकीची माहिती पसरवायची आणि त्यातून गैरसमज निर्माण करायचे, आपलं एक खोटं कथानक तयार करायचं आणि हे कथानक जनतेच्या माथ्यावरती खरं म्हणून मारायचं, या सगळ्याला म्हणतात डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन किंवा सध्याच्या भाषेमध्ये नॅरेटिव्ह बिल्डिंग म्हणतात. म्हणजे जे अस्तित्वातच नाही. एक राजा होता, एक राणी होती, त्यांना एक मुलगा होतो, या ज्या सगळ्या दंतकथा आपण ऐकत असतो तशी एक कथा निर्माण करायची आणि मग ती कथा ही वाचकांच्या गळ्यामध्ये उतरवायची. ते करण्यासाठी तुम्हाला काहीतरी आपल्याकडे तथ्य आहे ते सांगावं लागतं आणि मग ते तथ्य सांगण्यासाठी म्हणून त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा, म्हणजे आता तुम्हा लोकांना समजा ग्रोक किंवा चॅट जीपीटी माहिती असेल तर ही जी टूल्स आहेत त्यांना तुम्ही सांगितलं की मला एक मोदींचा हसणारा चेहरा द्या, तर ते मोदींचा हसणारा चेहरा बनवून तुम्हाला एक इमेज देऊ शकतात. तसे इमेजेस तयार केल्या पडलेल्या राफेलच्या आणि त्याचा जो सगळा कचरा पडलेला आहे त्याच्या इमेजेस तयार केल्या गेल्या AI वापरून आणि ह्या इमेजेस वापरून तुम्हाला सांगितलं गेलं की भारताची राफेल्स पाडलेली आहेत. ती कोणी पाडली तर ती चीनी जेट्स J-35 नी पाडली आहे. आणि याच्यामध्ये त्यांना मदत करणारे अर्थातच पाकिस्तानी हँडल्स होती, बरीच हँडल्स आहेत आणि त्यांची नावं पण देण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये कामरान खानचं पण नाव आलेलं आहे, इतरही नावं आहेत. तर या सगळ्यामध्ये तो रिपोर्ट नेमका काय म्हणतो बघूया. आता आपण अमित मालवीय काय बोलले ते ऐकलं. रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं आहे, following the May 2025 India Pakistan border crisis, China initiated a disinformation campaign to hinder sales of French Rafale aircraft in favor of its own J-35 using fake social media accounts. म्हणजे ती खाती सुद्धा बनावट होती, to propagate AI images of supposed debris from the planes that China weaponry destroyed. म्हणजे चीनची शस्त्रास्त्र वापरून जी काल्पनिक राफेल पाडली गेली अशी कथा रचली, त्याच्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून इमेजेस तयार केल्या आणि हे सगळं जे कथानक आहे ते बनावट अकाउंट्स मधून सोशल मीडियामध्ये टाकलं गेलं. हा आरोप आहे, या रिपोर्टमध्ये सांगितलं गेलंय. कुठचाही US सरकारी रिपोर्ट असतो तो पूर्णपणे तथ्यावरती आधारित असतो. त्याच्या मागे ते जे काही सांगतात की ते बनावट खातं होतं, तर ते सिद्ध करता आलं पाहिजे त्यांना. इमेज ही AI generated होती हे त्यांना सिद्ध करता आलं पाहिजे आणि ते त्यांनी केल्यानंतर या रिपोर्टमध्ये नमूद केलेलं आहे. हे विशेष आहे. आता पुढे ते असं म्हणतात, in 2024 pro China online actors used AI generated news anchors and fake social media accounts with AI generated profile pictures to sow seeds of divisions in the United States on issues such as drug use, immigration and abortion. तेव्हा चीनचं हे जे तंत्र आहे हे तंत्र नवीन नाही आणि हेच तंत्र वापरून 2024 मध्ये चीननी अशा प्रकारे अमेरिकेच्या अंतर्गत मॅटर्समध्ये सुद्धा ढवळाढवळ केलेली होती असा हा रिपोर्ट सांगतो आहे. अर्थातच हा रिपोर्ट बाहेर आल्यानंतर तुमच्या आणि माझ्या मनामध्ये हा प्रश्न येतो की राफेल पडली, राफेल पडली, राफेल पडली हे तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवलं होतं कोणी? आपण ही सगळी चर्चा केलेली आपल्याला आठवते. आपल्या सरकारने आणि आपल्या सैन्याने सांगितलेलं होतं असं काहीही घडलेलं नाहीये, आमची सर्व विमानं ही सुरक्षित परतलेली आहेत, सगळे वैमानिक परतलेले आहेत, बरोबर? हे असून सुद्धा हा धादांत खोटा प्रचार चालवला गेला आणि त्याच्यासाठी अमेरिकन रिपोर्टनी जरी बनावट खात्यांना जबाबदार धरलेलं असलं, त्यांनी निर्माण केलेल्या AI generated इमेजेसला दोषी धरलं असलं तरी देखील मी पॉइंटेड प्रश्न हा विचारते आहे आणि अमित मालवीय यांनी अशाच पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. भाजपचे IT sale प्रमुख ते असं म्हणतात की भारतामध्ये हा प्रचार विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी केला.
आणि हा प्रचार केला त्याच्यासाठी त्यांना मदत करणारी दोन जी वर्तमानपत्र होती किंवा पब्लिकेशन हाऊसेस होते, मीडिया हाऊसेस म्हणू आज आपण, त्याच्यामध्ये आघाडीवर होता तो the wire होता आणि द हिंदू होता. ह्या दोघांनी राहुल गांधी जे म्हणतात ते मेगाफोन लावला त्यांना आणि मेगाफोन लावून संपूर्ण देशभर ऐकू येईल याची व्यवस्था केली. हे सगळं इथेच थांबलं नाही, तर प्रकरण संसदेपर्यंत नेलं गेलं आणि मोदी त्याला उत्तर देत नाहीत. मोदींनी सांगावं ट्रम्पनी त्यांना फोन केला होता की नाही, ट्रम्पच्या मध्यस्थीमुळे तुम्ही दोन पावलं मागे आलात की नाही, म्हणून सगळी जी सरबत्ती केली जात होती त्याच्यामधला हा एक महत्वाचा प्रश्न विचारला जात होता की भारताची किती विमानं पडलेली आहेत हे डिस्क्लोज करा. गंमत अशी आहे की जेव्हा एखादं युद्ध चालू असतं त्यावेळेला तुमच्याकडची कुठची सामग्री ही सुरक्षित आहे, नीट वापरली गेलेली आहे आणि कुठची विनाश पावलेली आहे, ही बातमी गुप्त असते, ही माहिती गुप्त असते. उद्या तुम्ही कल्पना करा, आपल्याकडे समजा किती अण्वस्त्र आहेत भारताकडे, माहिती आहे कोणाला? कोणीच खरा नंबर सांगू शकणार नाही. आणि तो का नाही सांगू शकणार? समजा आपण ही अण्वस्त्र वापरली आणि भारताकडची सगळी अण्वस्त्र संपली असा जर का प्रचार केला गेला विरोधी पक्षांकडून, आणि मग काय तुम्ही सरकारला धारेवर धरणार आणि विचारणार किती अण्वस्त्र तुमच्याकडे उरली आहेत सांगा, किती तुम्ही वापरलीत सांगा, हे तुम्ही करणार आहात. म्हणजे तुमच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून तुमच्याकडे जर का शेवटची 10 अस्त्र अशी उरलेली असतील तर तुम्ही शत्रूंना सांगणार की हो हो माझ्याकडे काय, माझ्याकडे आता फक्त 10च उरलेली आहेत. ही काय माहिती विरोधकांनी काढण्याची माहिती आहे? त्यांना एखादं युद्ध चालू होतं त्यावेळेला आपली जी जबाबदारी आहे, घटनेने त्यांच्यावरती जबाबदारी टाकलेली आहे, ती जबाबदारी निभवायची कशी हे जर का त्यांना माहिती नसेल तर मुळात त्यांना त्या स्थानावरती बसवायचं कशाला हा प्रश्न निर्माण होतो. संविधान बचाव म्हणून ते पुस्तक दाखवून नुसतं होत नसतं. प्रत्यक्षामध्ये ज्या वेळेला घटनेची शपथ घेऊन तिच्याशी प्रामाणिक राहून वर्तन करायची पाळी येते तेव्हा आम्ही कोलांटुडी मारतो, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. अमित मालवीय यांनी सुद्धा राहुल गांधींना हाच प्रश्न विचारलेला आहे की तेव्हा कुठे गेला होता राधा सुता तुझा धर्म, तू काय करत होतास त्यावेळेला, हे जेव्हा सगळं घडत होतं. चीनला जर का दुष्प्रचारामध्ये रस होता तर त्यांचं समजू शकतो आपण, ते त्यांच्या देशाच्या हिताचं काम करत होते, भले ते धादांत खोटा प्रचार असेल तो त्यांच्यासाठी योग्य ठरतो, कारण ते युद्धामध्ये सर्व क्षम्य असतं. राहुल गांधींना ते क्षम्य आहे का? तुम्हाला तुमची देशभक्ती नाहीये का? तुम्ही जर का सिक्रेटली जाऊन संरक्षण मंत्र्यांना भेटला असतात आणि त्यांना विचारलं असतं की हे सत्य आहे का, चीनची ही सगळी हँडल्स जी आहे ती अशा प्रकारे रिपोर्ट देत आहेत, तर त्यांना उत्तर मिळालं असतं. परंतु त्यांना त्याच्यात रस नव्हता. त्यांना जाहीररित्या सरकारची वस्त्र टराटरा फाडायची होती, फेडायची होती आणि जनतेला कन्व्हिन्स करायचं होतं, बघा एवढी मोठी महागाची राफेल तुम्ही आणली आणि ती राफेल पाडलेली आहे पाकिस्ताननी, आणि ती कशी पाडली तर ती चीनच्या हत्यारांच्या मदतीने पाडलेली आहे. तेव्हा पाकिस्तान जिंकला हे सांगायची घाई कोणाला होती? चीनची शस्त्रास्त्र तुमच्या शस्त्रास्त्रापेक्षा वरचढ चढली हे सांगायची घाई कोणाला होती? आणि ती घाई का होती? तो जो 2008 साली मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग MOU त्याच्यावर स्वाक्षऱ्या केल्या, त्याच्यावरती साहेब स्वाक्षरी करतायत आणि मागे सोनिया गांधी आणि शी जिनपिंग उभे आहेत. हे चित्र तुम्ही आणि मी बघितलं नाहीये. ते मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग काय आहे नेमकं? ह्यांना चीनची सतत बाजू का घ्यावी लागते आहे? स्वतःच्या देशाच्या हिताच्या विरोधात जाऊन ही बाजू का घ्यावी लागते? हा खरा प्रश्न आहे, हा खरा प्रश्न आहे. तेव्हा न पडलेली राफेल पाडून दाखवण्याचा पराक्रम राहुल गांधींनी इथे करून दाखवला आणि तो चीनच्या हिताचा होता असं आज काँग्रेस सांगते आहे, US काँग्रेसचा रिपोर्ट सांगतो आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा तुम्ही आणि आम्ही इतके वेळा जेव्हा सांगितलं की हा सगळा खोडसाळपणा चालू आहे, हा दुष्प्रचार चालू आहे, त्यावेळेला सुद्धा आमच्या देशातल्या लोकांना ते पटलं असेल असं नाही, पण आज अमेरिका सांगते म्हटल्यानंतर त्यांचा ताबडतोब विश्वास बसण्याची शक्यता आहे. आणि म्हणून अमित मालवीय यांनी त्या रिपोर्टचा हवाला देऊन राहुल गांधींना हा प्रश्न विचारलाय. अतिशय चपखल प्रश्न आहे. मला खात्री आहे की ह्याचं उत्तर येणारच नाहीये म्हणून, कारण लोकशाही वाचवणं ही माझी जबाबदारीच नाही, त्यांनी आधीच सांगितलेलं आहे आपल्याला. त्यांची नेमकी जबाबदारी काय ह्याचंही उत्तर त्यांच्याकडे आहे असं दिसतंय, कारण नाहीतर त्यांनी चीनचा दुष्प्रचार हा आपला दुष्प्रचार, म्हणजे चीनचं हित हे राहुल गांधींचं हित आहे, पाकिस्तानचं हित हे राहुल गांधींचं हित आहे, भारताचं हित हे राहुल गांधींना आपलं हित वाटत नाही, आपलं हित वाटत नाही. तेव्हा ह्यांचं नेमकं नागरिकत्व तरी कुठल्या देशाचं आहे हा प्रश्न माझ्या मनात आला तर मला तुम्ही दोषी धराल का हो? खरोखर कठीण आहे. हा रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक तारे तोडले गेलेले आहेत. असं समजू नका की सगळं भारताच्या बाजूने लिहिलं गेलेलं आहे म्हणून. त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ करावा लागेल आणि तात्यांचा जो काय ज्ञानबा तुकाराम चाललेला आहे भारताच्या बाबतीतला, त्याच्यावरती झगझगीत प्रकाश टाकण्याची गरज आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.